मित्रांनो, आज जे बत्तीस शिराळे ते सम्राट केसरीचं मैदान झालं, त्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी शिरसवडीकरांची रायफल. आणि शिरसवडीकरांची रायफल म्हणलं की बारीक ड्रायव्हरांचं नाव कायम येतं. तर बारीक ड्रायव्हर आज काय सांगचाल, बैलानं काय आज करून दाखवलंय?
काय करून दावलं म्हणजे बैलांना लय म्हणजे इतकी आटा आटी तटीची लढत आणि तिन्ही फेर कडनं आणि कडनं पळून एक नंबर केला आणि इतक्या मोठ्या गाडीतनं एक नंबर केला.
हा. हा. हा.
त्यात म्हणजे बैलांनी सगळं जिंकून दिल्यासारखं झालं आज.
आता बारीक ड्रायव्हर, शिरसवडीचं नाव म्हणले की पहिल्यांदा तुमचं नाव येतं, कारण तुम्ही अशा अनेक बैल घडवली ती आणि शिरसवडीतल्या बैलांनी पण तुम्हाला उजेडात आणले.
हा.
तर काय सांगचाल?
कसं आहे म्हणजे ते मालक आणि मी आमचं नातं आताच नाही, हे दहा पंधरा वर्षापूर्वीचं नातं आहे.
हम्म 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 हम्म
कारण की मी त्यांच्याच गाडी गाड्या नाही पळवाय शिकलो आणि पहिले आमची बांडा आणि त्यांचा सरदार ही गाडी पळायची.
हम्म हा हा
त्या बी गाडीनं असं एक एक दीड दीड वर्ष एक नंबर करत राहिली गाडी ती बी.
हम्म
आणि जुना संबंध आणि प्रेमाचा संबंध आमचं म्हणजे तू मी नाही एकमेकाचं कधी ही नाही म्हणजे असं, त्यामुळं नातं आमचं चांगलं आहे दोघांचं.
हम्म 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 आता बारीक ड्रायव्हर, एक व्हिडिओ पण तुमचा जुन्यातला एक व्हायरल आहे, आत्ताच्या मुलांना माहित नाही, चंद्या आणि आपलं बांड, आणि आज पण तीच मला जरा दृश्य बघायला भेटले.
हा हम्म. हा शारदा पाटील पुणेकरांचा. हा
तर काय सांगचाल, तशी गाडी आज पाहायला का वाटलं?
म्हणजे ती बैल म्हणजे कडेची हुकमी हो, म्हणजे कड म्हणलं की तेच नाही किती पळू आणि किती नाही व्हायचं.
हम्म हा
ती मला बी आता एका व्हॉट्सअपला मी मेसेज बघितला, दोन हजार नऊ ची ती व्हिडिओ मी त्या काल रात्री बघितली.
हा हा
म्हणजे व्हिडिओ बघून माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं त्या बैलांची.
हा.
म्हणजे आता बैल पळत नाही ती, पण त्या आठवणीत कायम राहणार बैला.
हा हा कारण शिरसवडीचं नाव एक काही बांड्याने केलेलं आणि आता रायफल त्याची जागा चालवतोय, काय सांगचाल?
एकशे एक टक्का महत्वाचं बांड्याची आम्हाला म्हणजे जी बांड्याने जे आमचं नाव केलं तसं आम्हाला बैल गावत नव्हता.
हा हम्म
मधल्या काळात आमचं नाव जरा म्हणजे बैल नसल्यामुळे कमी होतं, पण बैलांनी सगळी भांड्याची जागा आमच्या भरून काढली आणि इथनं मोर बी ते भरून सगळी जागा काढेल आणि असाच कायमचा बैल आमच्याकडे पळत आहे.
हा हा हम्म आता मित्रांनो तुम्हाला सांगायचं म्हणजे रायफलची एक वेगळी खासियत म्हणजे आता त्याचा पाय घोड्यागत आहे ती. आता तुम्ही म्हणसाल घोड्यागत कसं काय, तर कसं काय बारीक ड्रायव्हर त्याच्या जन्मातच?
नाही नाही कसं आहे माहितीये का, ते बैलांची जात असते खिलारमध्ये घोडपायाचा बैल, बैल कसा बी असून द्या, बारीक असून द्या मोठा असून द्या, पण जो घोडपायाचा बैल आहे, ज्या घोड्याचे तुम्ही बघा बैल घोडा घोडा नाचताना त्याची मागली हे असते उंदीर नक्की सारखं, ती भुईला टेकतं, तर ह्या बैलाच्या भुईला टेकतं, त्यामुळे त्याला म्हणते घोडपायाचा बैल.
हम्म हम्म हा हा हम्म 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 हा हा हा
तो बैल घोड्यासारखाच पळतो.
मग कुठेतरी त्याला त्याच्या ती प्लस मायनस होते का, त्यामुळे प्लस मध्ये पळतोय का तो?
प्लस होतोच ना त्या घोडपायाचं असल्यामुळे ना बैलाला ग्रीप गावतो आणि गाडी ओढायला सोपं जातं बैलाला.
हम्म हा हम्म तर बारीक ड्रायव्हर, ते मालक पण आहेत, त्यांचं मत जाणून घेऊया. आज काय सांगचाल?
आज गाडी एक नंबर पळाली, तिन्ही फेर गाडी कडनं पळाली आणि मला विश्वास नव्हता फायनलला, पण बारीक ड्रायव्हरने मला कानात सांगितलं होतं आज मी एक नंबर करणार का तर करणार.
हा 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 हा
असाच कान मंत्र मला निमसोडमध्ये दिला होता.
हा
निमसोडमध्ये मी मला सांगितलं आपण वडगावचा एक नंबर आदल्या दिवशी केलाय, पण आज सुद्धा एक नंबर आपल्याला करायचा आहे.
हा हा हा
म्हटलं तुझ्या हातात आहे, कसा करायचा तुझा तू ठरव.
हा आता बारीक ड्रायव्हरना मी विचारतो.
बोला.
बारीक ड्रायव्हर, आता ही गाडी एकदम फुल स्पीडने मी पण बघायला होतो आणि सगळ्या पब्लिकचं लक्ष पहिलवान रायफल बारीक ड्रायव्हर सगळे अशी ओरडत होते, तर ही जोडी आता परत आपल्याला दिसणार का हो?
एकशे एक टक्का ही गाडी आमची पळणार, पण प्रत्येक मोठ्या मैदानात आहे आमची जोपर्यंत गाडी पळती आणि जोपर्यंत गाडीत उन्नीस बीस काय होत नाही आणि त्या मालकाचं आणि आमचं काय होत नाही, म्हणजे त्यांनी एक्स वाय झेड कुणाला नातेवाईकात बैल दिला समजा पायऱ्याला याला तर गाडी फुटेल, पण आमच्याकडनं पायरा फुटणार नाही आणि गाडी प्रत्येक मैदानात गाडी ही दिसेल तुम्हाला.
हम्म हा हा हम्म हम्म तर मित्रांनो, तुमचं जे म्हणणं आहे पब्लिकचं की ही गाडी परत दिसणार आहे आपल्याला, बारीक ड्रायव्हरने सांगितले, तर रायफल असं शिरसवडीचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात करेल आणि बारीक ड्रायव्हरचं नाव तर अख्ख्या महाराष्ट्रात आहे, पण रायफल पण इथून पुढे करेल, असंच सगळीकडे यश देईल, असेच आता तुम्हाला शुभेच्छा करतो. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, आजचं जे बत्तीस शिराळे ते मैदान झालं त्या मैदानाचा सम्राट केसरीचा एक नंबरचा मानकरी पैलवान. आता सध्या पैलवान भरपूर महाराष्ट्रात चर्चा चालू आहे पैलवानची, कारण जवळजवळ कंटिन्यू ते गुलालात आहे. तर आज काय सांगताल, आज कितवा गुलाल आहे हा सलग?
आज सलग चौथा गुलाल, एक नंबर सलग चार मैदानात केलं.
हा हा
आज विशेष सांगायचं म्हणलं तर गटाला कडन, सेमीला कडन, फायनलला बी कडन, कडन पळून तिन्ही फेर असं दोन दोन छकड्यानं लागली गाडी.
हा हा हा
फायनलला तर सगळी टॉपचीच होती, कडन पळून सगळी मारली.
हा हम्म मग आज हे नियोजन कोणी केलेलं हो नक्की?
नियोजन झालं होतं आमचं सुरलीच्या मैदानाचं, नागो ड्रायव्हरने केलं होतं.
हम्म
सुरलीच्या मैदानात एक नंबर झाली होती, आली होती तिथं की बैल आम्हाला एक तारखेला पाहिजे, बरं चालते म्हणलं पळूया आपण.
हा हम्म मग आता पहिलवान पहिल्यांदा चर्चेत नव्हता आणि एकदमच आता चर्चेत कसं काय, म्हणजे काय त्याचं नक्की तुम्ही असं?
कसं काय म्हणजे मुंबईला बैल गेला होता.
हा
मुंबईला बैल गेल्यापासून एक महिनाभर काय बैल आम्ही बाहेरच काढला होता, बैल होता विश्रांती.
हा
आणि गाब दिसना घरची गाडी आम्ही काढली पेठ नाक्याला, तिथं तीन नंबर झाला चाक, एक नंबर झाला असता पण तासात गेली जरा गाडी.
हा हा
गाब दिसना तिथं अड्डा गेलो, तिथं गाडी गुलालात राहिली.
हम्म
परत हाय तीच गाडी आम्ही पळवली चोराडला, तिथं कडेनं पळून एक नंबर केला.
हा हा
तसा उजेडात उजेडात आला ती सलग चार मैदान आम्ही एक एकच नंबर केला.
हा मग आज पण मैदानात रती महारथी मोठी मोठी सगळी नामांकित बैल होती, आजचं काय सांगचाल?
आजचं तसं म्हणलं तर फायनल एक नंबरला गाडी आल्यावर सगळ्यांचं मन पडलं खाली की आपण एक नंबर करणार, पण गाडी आली एक वर, आता कसं होणार.
हा हा हा
पण बैलानं मालकांची मान खाली घालून दिली नाही, एक नंबर कडेनं पळून केला.
हम्म हम्म
हेच लय मोठाच बैलाचा विशेष वाटतंय आम्हाला.
आता अंबरनाथचं नाव म्हणलं की अख्ख्या महाराष्ट्रात जो आपला पहिला राजा होता त्याने केलेलं, आणि आता पहिलवान आपलं नाव त्याचं राजाचं नाव ठेवायला लागला, काय सांगताल?
हो, राजाचं नाव गाजीवतच मागणे, कारण त्या बैलामुळे ह्याची हवा झाली आणि ह्याच्यामुळे आता सगळ्यांचं नाव व्हायला लागले.
हा हा
ह्या बैलानं त्या बैलाच काहीतरी चालवलं माग वरसा बैलानं.
हा मग आजचं नियोजनात कोण कोण होतं हो? तुम्हाला सपोर्ट सिस्टीम कोण कोण होतं आज?
नियोजनात तसं सगळीच आहे ते आमच्या, तसं काही नाव घेणार नाही कोणाचं, कारण सगळी घरातलीच माणसं आहेत.
हा, पण सुट्टी मेकर वगैरे कोण कोण होते आज?
सुट्टी मेकर वाघिरीचा तो छक्या होता, नेताजी मोरे, लिंगांना, बरीच जण होती.
हा हा हा. आज ड्रायव्हर त्याच्यावर कोण होतो तीन फेऱ्यात?
अं, बारीक ड्रायव्हर शिरसोस्ती
हम्म. मग बाईक ड्रायव्हर म्हणले की आता त्यांचं अख्ख्या महाराष्ट्रात नाव आहे, कशी गाडी आज आणली त्यांनी?
नाव आहे, नाव गाडी बी हाणली त्यांनी लय, कारण एक नंबर आमचं कुणाचं मत नव्हतं की कडन एक नंबर होईल, पण त्यांनी खाली जाताना सांगितलं होतं फाटे कटनाची आपण कडन एक नंबर शंभर टक्के करणार, आणि बारीक ड्रायव्हरने एक नंबर कडन करून धावला बैला जेव्हा
हा हम्म. हा, मग पहिलवान असंच महाराष्ट्रात तुमचं नाव करल, गुलाल करल, हेच शुभेच्छा देतो तुम्हाला.
करणार करणार शंभर टक्के. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.